नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण गणितामधले सर्वात महत्वाचा आणि अतिशय सोप्या ट्रिकमध्ये एक आपल्याला टॉपिक बघायचा आहे. तो टॉपिक म्हणजे काळ आणि काम आहे. काळ आणि काम प्रत्येक परीक्षेमध्ये, बऱ्याच परीक्षेमध्ये एक्झाम आपण कॉम्पिटिटिव्ह एक्झाम देतोय, कॉम्पिटिशन मध्ये या प्रकरणाला अतिशय महत्व आहे, कारण की या प्रकरणावर बरेच वेळेस प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या प्रश्नामध्ये बरेच विद्यार्थी गोंधळून जातात. आलं लक्षामध्ये? मग आता गोंधळून जायचं नाहीये, कारण की आता तुम्ही माझ्या बरोबर आहात. जोपर्यंत तुम्ही माझ्या बरोबर, माझ्या चॅनल बरोबर आहात, तोपर्यंत गणिताची अजिबात भीती ठेवायची नाही. कळलं का तुला? फक्त लक्ष द्यायचंय बारकाईने, स्ट्रिक समजून घे, पुन्हा तुला कुठेही क्लास लावायची गरज नाहीये. आलं लक्षामध्ये? पहिलं उदाहरण गणितामधलं, याच्या काळ आणि काम मधलं उदाहरण घेतोय आपण. बघ, एक काम 10 मजूर 10 दिवसात पूर्ण करतात. 10 दिवसात पूर्ण करतात, पूर्ण करतात. तर तेच काम 5 मजूर किती दिवसात पूर्ण करतील? किती दिवसात पूर्ण करतील? अतिशय सोपं आणि सिंपल उदाहरण आहे. बघ, अतिशय सोपं आणि सिंपल उदाहरण दिले बाळा तुला, एकदम सिंपल आहे. एक काम 10 मजूर 10 दिवसात पूर्ण करतात. 10 मजूर किती दिवसात पूर्ण करतात? 10 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम 5 मजूर किती दिवसात पूर्ण करतील? आलं लक्षामध्ये? सिंपल आहे हे बघ, याच्यामध्ये सिंपल सरळ सरळ एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची या प्रकरणामध्ये. तुला जे आउटपुट मिळणार आहे, आउटपुट म्हणजे तुला जे मिळणार आहे, म्हणजे थोडक्यात तुला मिळणारे वस्तू मिळणारे, आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर खोदणारे, आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर आणखीन तुला जे काही मिळणार असेल, खोदणार असेल, तयार करणार असेल, तयार केलेले जे जे घटक आहेत ते नेहमी याच्यामध्ये छेदस्थानी लिहायचे असतात. पुढे लिहायचे असतात छेदस्थानी, तयार केलेले, मिळणारे. आलं लक्षामध्ये? म्हणजे याच्यामध्ये मिळणारे पैसे असतील, खोदणारे तू एखादा खड्डा खोदला असेल, तयार केले, तू दरवाजे तयार केले, ज्या ज्या वस्तू तू या घटकामध्ये येतील ते फक्त छेदस्थानी लिहायचं, बाकीचा सरळ सरळ गुणाकार करायचा आहे. कळलं का? मग काय करायचं इकडे बघ, 10 मजूर आहेत, मजूर काय आपल्याला मिळत नाही, 10 गुणिले 10 दिवसात पूर्ण करतात, 10 दिवसात पूर्ण केले, बरोबर. पहिली कंडिशन पूर्ण झाली. दुसरी कंडिशन काय आहे? 5 मजूर आहेत, किती? तर तेच काम 5 मजूर सांगितले. काय सांगितले? 5 मजूर. 5 मजूर किती दिवसात पूर्ण करतील? दिवसाला आपण काय केले? प्रश्नचिन्ह दिले. 5 ने इकडे आल्याच्या नंतर भाग झाला, 10 गुणिले 10 भागिले 5, बरोबर आहे. 5 1 5, 5 गुणिले 10, 10 दुने किती? 20 दिवस लागतील. किती दिवस लागतील बाळ्या? 20 दिवस. अतिशय सोपी आणि सिंपल पद्धत आहे, फक्त लक्षात ठेवायचं काय, मिळणारं, खोदणारं, तयार जेवढं आपण केलंय ते सगळं छेदस्थानी लिहायचे. अतिशय सोपी आणि सिंपल ट्रिक हे, लगेच उदाहरण सॉल्व्ह होतात. आणि लक्षामध्ये हे तुझ्या लक्षात आलं असेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघ, याच्या पुढचा जो प्रश्न आहे याच टाईप मधला थोडासा वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला परीक्षेला विचारला जातो. अतिशय सिंपल आणि साधा क्वेश्चन आहे. आणि लक्षामध्ये थोडक्यात तुला सांगितलंय बाबा, 20 मजूर दररोज 8 तास काम करून, 8 तास काम करून एक काम 10 दिवसात पूर्ण करतात. 10 दिवसात पूर्ण करतात. काय सांगितलंय? 10 दिवसात पूर्ण करतात. तर तेच काम थोडक्यात तुला तेच काम सांगितलंय. 18 मजूर दररोज 10 तास काम करून किती दिवसात पूर्ण करते? किती दिवसात, बरोबर आहे, किती दिवसात पूर्ण करते? बघ, प्रश्नाचं स्वरूप थोडंसं मोठं आहे. प्रश्नाचं स्वरूप थोडं मोठं जरी असलं तरी गडबडून जायची गरज नाही. पहिली कंडिशन आहे, त्याच्यामध्ये आपण काही तयार केलं नाही, आपण काही खोदलं नाही, आपल्याला काही मिळालं नाही. आणि लक्षामध्ये, तू इतका अडाणी नाही की तुला ह्या गोष्टी कळत नाही. आणि लक्षामध्ये, तू शहाणा आहे, भलत्याच गोष्टीमध्ये शहाणा झालाय तू. आणि लक्षामध्ये, इथं पण तुला शहाणाच व्हायचंय. आणि लक्षात, मग आता तुला सांगितलंय काय की 20 मजूर आहेत. हे बघ 20 मजूर किती तासात? 8 तासात. हे बघ 8 तास, दररोज 8 तास काम करून एक काम किती दिवसात संपवतात? 10 दिवसात. हे बघ 10 दिवस, बरोबर. पहिली कंडिशन संपली, दुसरी कंडिशन घेतोय आपण. दुसऱ्या कंडिशन मध्ये पूर्ण करतात तर तेच काम 18 मजूर सांगितलंय. काय सांगितलंय? 18 मजूर दररोज किती तास काम करतात? 10 तास काम करतात. हे बघ 10 तास किती दिवसात संपवतील? इथं तुला प्रश्नचिन्ह आहे म्हणून इथं दिलं प्रश्नचिन्ह. सॉल्व्ह करायचे. 20 गुणिले 8 गुणिले 10 हे असे येतील. बरोबरच्या पुढचे हे 2 अंक येतं, हे काय होणार आहे? छेदस्थानी येणार आहे. काय होणार आहे? छेदस्थानी येतील. बरोबर तुझं प्रश्नचिन्ह आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे असं देऊन टाकलं, बरोबर आहे. सॉल्व्ह करायचंय, 0 गेला 0 गेला, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुला भाग दिलाय बे नव 18, बरोबर आहे. बे नव 18, बे 10 20, बरोबर आहे. 10 गुणिले 8 किती झाले? 10 गुणिले 8 80 भागिले 9 किती आले? 80 भागिले 9. 80 भागिले 9 म्हणून घाबरून जायची गरज नाही. 9 ने भाग दे त्याला, 9 1 9, बरोबर आहे. 9 8 किती? 72. 9 8 72, खाली 8 उरले, 8 अपूर्णांकाला गेले, 9 छेदात राहिला. किती दिवस लागतील? 8.8/9 दिवस. किती दिवस लागतील? 8.8/9 दिवस. अतिशय सोपी आणि सिंपल पद्धत आहे. आणि लक्षामध्ये फक्त तुला लक्षात आलं पाहिजे कोणत्या वेळेस छेदस्थानी अंक आला पाहिजे, कोणत्या वेळेस छेदस्थानी अंक आला पाहिजे, एवढं फक्त तुला समजलं पाहिजे. कारण की त्याच्यामध्ये फक्त एक गोष्ट आहे, छेदस्थानी कोणता अंक येतोय, जे मिळाले, जे तू तयार करतोय, जे तू खोदतोय. आणि लक्षामध्ये ह्या गोष्टी जर तुला जर प्रश्नपत्रिकेत किंवा उदाहरणामध्ये जर विचारल्या असल्या तर छेदस्थानी घ्यायचे. मग कशा घ्यायच्या ते पुढच्या उदाहरणामध्ये बघ. आणि लक्षामध्ये पुढच्या उदाहरणामध्ये सांगतो तुला छेदस्थानी कोणती गोष्ट घ्यायची. आणि लक्षामध्ये जेणेकरून तुला काय होईल, लगेच तुझ्या लक्षात येऊन जाईल.
बऱ्याच जणांचं परीक्षेमध्ये केल्याच्या नंतर बऱ्याचशा चुकी होतात आणि ज्या चुका होत्या त्या चुका सुधारण्यासाठी आपल्याला थोडासा जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे, जेणेकरून परीक्षा कशा परत पद्धतीने हँडल करायची, परीक्षेमध्ये वेळेप्रसंगी नेमकी आपण कसे निर्णय घ्यायचे याची हे करण्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडून टाइमवर लावून प्रश्नपत्रिका सोडवणं जास्त गरजेचं आहे. आणि लक्षामध्ये तर आपल्याला जे पुढचं जे आपलं जे उदाहरण आहे महत्वाचं की याच्यामध्ये तुम्हाला काय सांगितलंय, 15 मजूर रोज 8 तास काम करून 100 कपाट 12 दिवसात पूर्ण करतात, तर रोज 10 तास काम करून 18 दिवसात 150 कपाट बनवण्यासाठी किती मजूर लागतील, मजुरांची संख्या विचारली. बाळ्या, सर्वात प्रथम तुला उदाहरण समजलं पाहिजे नेमकी करायचे काय, आणि लक्षामध्ये उदाहरण समजलं पाहिजे. या उदाहरणामध्ये नेमकी आपल्याला सांगितलंय काय, छेदस्थानी आपल्याला अंक घ्यायचा आहे, छेदस्थानी अंक घेण्यासाठी आपल्याला नेमकी कोणता अंक छेदस्थानी घ्यायचा आहे हे समजलं पाहिजे. आलं नाही? मग छेदस्थानी अंक घेताना मी तुला सोपी सोपी आयडिया सांगितली की छेदस्थानी ज्यावेळेस आपण अंक घेतो त्यावेळेस नेहमी नेहमी काय करायचं माहिती आहे की जे आपल्याला मिळाले, जे आपल्याला आउटपुट आहे, जे आपण तयार केले, जे आपण खोदले, ते सगळे घटक छेदस्थानी लिहायचे. हे वैशिष्ट्य आहे. मग तुला काय करायचं इकडे बघ, 15 मजूर आहेत, रोज 8 तास काम करतात, त्याच्यानंतर ते किती बनवतात, 100 कपाट बनवतात. हे आपण बनवले म्हणून 100 खाली घेतलाय. किती दिवसात बनवले, 12 दिवसात बनवले, बरोबर. त्याच्यानंतर ते दुसरी कंडिशन सुरू झाली 10 तासामध्ये, 10 तासामध्ये दररोज 10 तास काम करून 18 दिवसात आपल्याला किती कपाट बनायचे, 150 कपाट बनायचे. त्यासाठी आपल्याला किती मजूर लागतील असा प्रश्न आहे. मजूरची संख्या वर येईल, बरोबर आहे. आता सॉल्व्ह करायचं अतिशय सोपी कंडिशन आहे. बघ, तुझा प्रश्नचिन्ह इथे आहे, तुझा जर प्रश्नचिन्ह इथं असेल तर ही संख्या तुझी इथे येणार आहे खाली, ही संख्या तुझी इथे वर जाणार आहे. म्हणजेच काय कंडिशन तयार होईल, हे 15 गुणिले 8 गुणिले 12 हे हाय असे राहतील, ही कंडिशन तुझी इथे येणार आहे वरती, बरोबर आहे. म्हणून तुला काय करायचं, 150 इथं वरती लिहायचंय, छेद हे ऑलरेडी 100 इथंच आहे, परंतु हे वरचे जे अंक आहे ते तुझे इथं खाली येणार आहे. म्हणून काय होणार आहे, 100 गुणिले किती, 10 गुणिले 18, फक्त बरोबर प्रश्नचिन्ह राहिलं हे इथे लिहून टाक. आणि हेच आपल्याला विचारलं. कंडिशन एकदम सोपी आहे. आता सॉल्व्ह करायचं आहे बघ, सिंपल आहे. हा शून्य हा शून्य इथंच कट झाला, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुला मी इथं 3 ने भाग देतोय बघ, 3 1 3, 3 3 सखा 18, बरोबर आहे. 3 5 किती, 15, बरोबर आहे. त्याच्यानंतर परत मी 3 नेच भाग देतोय बघ, 3 1 3, 3 2 6, 3 5 15, बरोबर आहे. त्याच्यानंतर आणखी 5 1 5, 5 2 10, 20 झाले, बरोबर आहे. पुन्हा 5 1 5, 5 चौक 20, बरोबर आहे. त्याच्यानंतर खाली 4 आणि 2 बाकी, वर 8 आणि 12 बाकी, 4 ने भाग दिला, 4 1 4 आणि 4 3 किती 12 आणि बे 1 बे, बे चौक किती 8, म्हणून वरती खालचे सगळे अंक संपले, वरती फक्त 4 गुणिले 3 बाकी, म्हणून 4 गुणिले 3 बरोबर 4 ते किती लागतील? 12. काय विचारलंय तुला? मजुराची संख्या किती लागणार आहे? 12 मजुरांची संख्या लागणार आहे. किती लागणार आहे? 12. अतिशय सोपं उदाहरण आहे, परंतु सगळ्यात महत्वाची ही कंडिशन तुला समजली पाहिजे. परीक्षेच्या वेळेस अजिबात घाबरून जायचं नाही. जोपर्यंत तुमचा कन्सेप्ट क्लिअर होत नाही, कन्सेप्ट जोपर्यंत तू क्लिअर करून घेत नाही तोपर्यंत परीक्षा पास होणं सोपी गोष्ट नाही. आणि परीक्षा पास होण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्वाचं कन्सेप्ट क्लिअर करून घेणं आहे. उदाहरण कसं येऊ दे, कोणतीही याच्यामध्ये उदाहरण तुला फिरून विचारू दे, पण तुझ्याकडे जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुला अडचण येणार नाही. आलं लक्षामध्ये? आता ह्याच्यामध्ये बघ, कधी कधी थोडंसं वेगळ्या स्वरूपातही कधी कधी उदाहरण विचारलं जातं, थोडंसं वेगळ्या स्वरूपात उदाहरण विचारलं जातं. जरी वेगळ्या स्वरूपात उदाहरण विचारलं तरी पण तुला टेन्शन घ्यायची गरज नाही. लक्षामध्ये, तरी तुला टेन्शन घ्यायची गरज नाही. आता थोडक्यात तुला एक उदाहरण सांगितलंय बघ, की तुला सांगितलंय थोडक्यात 36 मजूर, 36 मजूर एक काम थोडक्यात 18 दिवसात पूर्ण करतात, 18 दिवसात पूर्ण करतात. परंतु 3 दिवसांनी 6 मजूर काम सोडून गेले, काम सोडून गेले तर उर्वरित काम पूर्ण होण्यास किती वेळ लागेल? सॉरी, किती दिवस लागतील, किती दिवस लागतील? बघ, तुला एक प्रश्न विचारलाय बाळा, अतिशय सोपा आणि सिंपल क्वेश्चन आहे. आलं लक्षामध्ये? खरं तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांना खूप अडचण येतात, परंतु गडबड करायची गरज नाही, टेन्शनही घ्यायची गरज नाही, कन्सेप्ट क्लिअर करणं गरजेचं आहे. आणि तू जर व्यवस्थित व्हिडिओ बघितला, व्यवस्थित कन्सेप्ट समजून घेतला तर मला वाटत नाही तुला कुठं अडचण येईल. बरोबर आहे? मग आता तुला काय करायचंय बघ, तुला काय करायचंय ना बाळ्या, नीट बघ, आता नीट बघ तुला काय करायचंय. सगळ्यात प्रथम 36 मजूर एक काम 18 दिवसात पूर्ण करतात. 36 मजूर 18 दिवसामध्ये पूर्ण काम करतात. किती काम करतात? पूर्ण. हे बघा, मजूर किती इथं? 36 गुणिले, नीट लक्ष द्या, नीट लक्ष द्या, 18 दिवसामध्ये काम पूर्ण करतात. किती दिवसामध्ये? 18 दिवसामध्ये. परंतु इथं काय शब्द वापरलाय बघ बाळा, परंतु 3 दिवसांनी मजूर काम सोडून गेले. किती दिवसांनी? 3 दिवसांनी. किती मजूर काम सोडून गेले? 6 मजूर काम सोडून गेले. किती? 6. 3 दिवसांनी गेलेत.
मग आता मला एक सांग, जर 36 मजूर ते काम 18 दिवसात पूर्ण करतात, 3 दिवसांनी काही मजूर काम सोडून गेले, 6 मजूर काम सोडून गेले, म्हणजे राहिलेलं काम 3 दिवसाचं कमी झालं, कारण की 36 लोकांनी 3 दिवस काम केले. 36 लोकांनी काय केले? 3 दिवस काम केले. मग आता 18 दिवसातलं जर 3 दिवसाचं काम जर ह्या 36 मजुरांनी ऑलरेडी केलेलं आहे, मग आता शिल्लक काम किती दिवसाचं राहिलं? 18 मधून 3 कमी केले म्हणजे किती दिवसाचं काम शिल्लक राहिलं? 15 दिवसाचं काम शिल्लक राहिलं. किती? 15 दिवसाचं. 36 लोकांचं 15 दिवसाचं काम शिल्लक आहे. एवढंच काम 6 मजूर ज्यावेळेस सोडून जातात, सोडून गेले म्हणजे 36 मजुरामधले किती मजूर शिल्लक राहिले? 30 मजूर शिल्लक राहिले. बाळा किती राहिले? 30. 30 मजूर शिल्लक राहिले आणि 30 मजुरांना ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न विचारलाय. इथं नीट लक्ष दे. सुरुवातीला 36 मजूर होते, ते 18 दिवसात काम करतात. 3 दिवसांनी मजूर सोडून गेले 6, म्हणजे याचा अर्थ 36 मजुरांनी 3 दिवस काम केले. 36 मजुरांनी काय केले? 3 दिवस काम केले. मग 36 मजुरांनी जर 3 दिवस काम केलं असेल, 18 मधले 3 दिवस कमी झाले म्हणजे किती दिवस राहिले? 15 दिवस राहिले. मग 15 दिवसाचं 36 मजुरांचं काम आता किती मजुराला करायचे? 30च मजुराला, कारण का 6 मजूर सोडून गेले. मग 30 मजुरांना एवढं काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न विचारलाय. 30 इकडे आला म्हणजे भागिले झाला, म्हणून 36 गुणिले 15 भागिले किती? 30. 15 एक 15, 15 दुने 30, बे एक बे, बे एक बे, एक उरला, बे आठी 16. तर उरलेलं काम पूर्ण करण्यास 18 दिवस लागतील. किती दिवस लागतील? 18 दिवस. आलं लक्षामध्ये? किती दिवस लागतील? 18 दिवस. परीक्षेला विचारलेला क्वेश्चन अतिशय सोपा आणि सिंपल भाषेमध्ये आहे. आलं लक्षामध्ये? व्यवस्थित कन्सेप्ट समजून घेणं जास्त गरजेचं आहे. आलं लक्षामध्ये? या पद्धतीमध्ये अजून थोड्याशा वेगवेगळ्या टाईपमध्ये क्वेश्चन विचारले जातात. क्वेश्चन विचारले त्यानंतर आपण सगळ्यात महत्वाचं क्वेश्चन समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही. काय करतो आपण? प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. आणि प्रयत्न न केल्यामुळं काय होतं की आपल्याला दुसरा एखादा क्वेश्चन जो असतो त्या क्वेश्चनची टाईपच आपण या ठिकाणी वापरतो आणि त्यावेळेस मात्र चूक होतं. इथं आपल्याला या शब्दा उदाहरणामध्ये उर्वरित शब्द वापरला होता. उर्वरित म्हणजे राहिलेलं काम. आलं लक्षामध्ये? आता कधी कधी या त्याच्यामध्ये तुम्हाला एक थोडासा वेगळ्या स्वरूपातला क्वेश्चन विचारला जातो, परंतु त्या दोन शब्दामधला अर्थ तुम्हाला समजला पाहिजे. या प्रश्नामध्ये तुम्हाला उर्वरित काम सांगितलंय आणि पुढच्या प्रश्नामध्ये आपल्याला जो पुढचा प्रश्न बघतोय त्या प्रश्नामध्ये बघतो त्याच्यामध्ये तुला एकूण काम संपण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न आहे. काय सांगितलंय? एकूण काम. मग असा एका एका शब्दामध्ये थोडीशी आपली गडबड करून दिली असते, बरोबर आहे? आणि त्यावेळेस मात्र आपण थोडंसं कन्फ्युज होतो. बघ तुला सांगितलं थोडक्यात 18 मजूर, 18 मजूर, एक काम, एक काम. थोडक्यात तुला सांगितलंय की 24 दिवसात पूर्ण करतात, 24 दिवसात पूर्ण करतात, पूर्ण करतात, बरोबर आहे. 4 दिवसांनी, सॉरी 3 दिवसांनी, 3 दिवसांनी एक मिनिट हा, एक मिनिट. 4 दिवसांनी तीन मजूर काम सोडून गेले तर काम पूर्ण होण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न विचारलाय बघ. दिवस लागतील, बरोबर आहे. असा प्रश्न विचारलाय तुला. पहिल्या वाक्यामध्ये आपण याच्या अगोदरचं उदाहरण बघितलं होतं, त्याच्यामध्ये आपल्याला विचारलं होतं की उर्वरित काम, परंतु इथं उर्वरित शब्द वापरला नाही. सोडून गेले तर काम पूर्ण होण्यास, काम पूर्ण होण्यास म्हणजे काय? एकूण काम पूर्ण होण्यास. काय? एकूण काम, एकूण काम पूर्ण करायचंय, किती दिवस लागतील असा प्रश्न विचारलाय. परीक्षेमध्ये खूप खूप काही गडबड करतो आपण लक्षामध्ये, आणि या गडबडीमुळे बराचसा प्रॉब्लेम होतो. आधी प्रश्न समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघ, तुला सांगितलंय 18 मजूर 24 दिवसामध्ये काम करतात, 18 मजूर 24 दिवसात काम करतात. हे 24 दिवसामध्ये 18 मजूर काम पूर्ण करतात सांगितले, परंतु 4 दिवसांनी काही मजूर काम सोडून जातात. 4 दिवसांनी मजूर काम सोडून जातात म्हणजे दिवस काय करायचे याच्यामध्ये वजा केले, म्हणजे 4 दिवस वजा झाले तर वजा आले 20 दिवस. 18 मजुरांचं 20 दिवसाचं काम जे आहे ते किती मजूर सोडून गेले? 3 मजूर सोडून गेले. किती मजूर सोडून गेले? 3 मजूर सोडून गेले. 18 मधून 3 गेले, खाली किती उरले? 15. तर 15 मजुरांना हे उर्वरित जे काम आहे, आपण जे काढतोय ते उर्वरित काम आहे, सोडून गेल्याच्या नंतर, सोडून गेल्याच्या नंतर किती दिवस लागणार आहे ते आपण बघतोय. आलं लक्षात मध्ये? मग आता हे बघ, हा इकडे 15 आहे, इथं आल्याच्या नंतर घेतो बघ 18 गुणिले 20 भागिले किती 15 घेतलं. त्याच्यानंतर आपण भाग देतो, 3 5 15, 3 सख 18, 5 1 5, 5 चौक 20, 6 चौक किती 24 दिवस लागतील, 24 दिवस. परंतु हे 24 दिवस जे काम आहे, दिवस जे लागतात ते उर्वरित कामासाठी. कशासाठी? उर्वरित, हा शिल्लक काम थोडक्यात, बरोबर आहे. शिल्लक कामासाठी काय किती दिवस लागले तर 24 दिवस लागले. परंतु विचारताना प्रश्न असा विचारलाय आपल्याला, माझ्या विचारताना प्रश्न असा विचारलाय की एकूण काम संपण्यास किती दिवस लागते. मग आता एकूण काम संपण्यास किती दिवस लागल्याच्या नंतर जर शिल्लक विचारलं असतं तर शिल्लक 24 दिवस आला असतं, परंतु एकूण काम विचारले तर एकूण काम म्हटल्याच्या नंतर शिल्लक काम करण्यासाठी 24 दिवस अधिक सुरुवातीला यांनी किती दिवस एकत्र काम केले? 4 दिवस एकत्र काम केले. म्हणजे आज जे काही मजूर आहेत 18, त्या 18 मजुरांनी सुरुवातीला 4 दिवस काम केलं होतं, नंतर ते मजूर सोडून गेले होते. म्हणजे 4 दिवस जे सुरुवातीचे आहेत ते याच्यामध्ये मात्र प्लस करावे लागतील. म्हणून एकूण काम संपण्यास, एकूण काम पूर्ण होण्यासाठी एकूण 24 आणि 4 किती 28 दिवस लागतील. किती दिवस लागतील? 28. आणि लक्षामध्ये परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस असा गोंधळ निर्माण होतो, हा गोंधळ होऊ नये म्हणून मी तुम्हाला अतिशय व्यवस्थित आणि सिंपल पद्धतीमध्ये हा कन्सेप्ट क्लिअर करून दिला. आणि लक्षामध्ये व्हिडिओ बघताना सगळा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे, कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सगळे गणिताचे जे महत्वाचे कन्सेप्ट जे आहेत ते क्लिअर करून देतोय. आलं लक्षामध्ये? तुम्हाला एखाद्या कन्सेप्टमध्ये, एखाद्या गणितामध्ये, एखाद्या प्रकरणामध्ये, एखाद्या टॉपिकमध्ये जर अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून मला कमेंट करा. आपलं जे चॅनल आहे ते चॅनल RAJ CLASSES सगळ्यांना माहीत आहे, बरोबर आहे. तुम्ही RAJ CLASSES याच्यावरती जाऊन RAJ CLASSES Pathardi, लक्षामध्ये पाथर्डी याच्यावरती जाऊन तुम्हाला आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचे. सबस्क्राईब केल्याच्या नंतर सगळ्यात महत्वाचं की आपले जो नवीन व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत सर्वात लवकर पोहोचेल. आणि हा जो आपण जो भाग घेतला आहे काळ आणि काम, हा काळ आणि काम मधला पार्ट 1, पार्ट 2 मध्ये राहिलेले उदाहरण आपल्याला बघायचे, त्याच्यामुळं आवर्जून तोही व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. आले लक्षामध्ये? ज्यांना कोणाला अडचण येत असेल, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला एखाद्या गणितामध्ये, एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला जर अडचण येत असेल तर मला या नंबरवरती कधीही कॉल करा. 93 21 32 75 35 याच्यावरती मला एनी टाइम कधीही कॉल करून तुम्ही विचारू शकता. व्हॉट्सअपला मेसेज टाका, व्हॉट्सअपला सुद्धा माझा नंबर आहे, त्या नंबरवरती मेसेज टाकून तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर सुटत नसेल तर मला एनी टाइम कधीही कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचेल. परंतु तुम्ही तुमची स्वतःची प्रगती करून घेणं खूप गरजेचं आहे, कारण की आज आपल्यासमोर खूप मोठे स्पर्धा आहे, आव्हान आहे आणि या स्पर्धेला मिळून आपल्याला भविष्यामध्ये कुठंतरी चांगल्या ठिकाणी चांगल्या पोस्टवरती आपल्याला जायचंय. त्यासाठी हे प्रकरण खूप महत्वाचे आहे, शॉर्ट ट्रिक महत्वाचे आहे, कारण की लॉंग रूट मधून गणित सॉल्व्ह करताना वेळ जातो आणि आज आपल्याला वेळेचं बंधन आहे. आलं लक्षामध्ये?